पावसाळ्यामध्ये बऱ्याच नद्या नाल्यांना पूर येतो. या पुराची पातळी वाढल्यास जनजीवन नष्ट होण्याची शक्यता असते. पावसाळ्यामध्ये नदी नाल्यांना पूर आल्यावर घरातून बाहेर पडणं मुश्किल होऊन जातं. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एका पुलावरून प्रचंड पाणी वाहत आहे. अशातच एक जीप त्या ठिकाणी पाण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. ही जीप प्रवाशांनी खचाखच भरली असून जीपच्या छतावर काही जण बसलेले तर काही जण जीपच्या मागच्या साईडने उभे असल्याचं दिसत आहे. ही गाडी पाण्यातून तशीच थोडी पुढे गेल्यावर जीपचं तोंड पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहाच्या साईडनं जातं आणि ही जीप पूर्णपणे वाहून गेल्याचं दिसत आहे. जीपने पाण्याचा प्रवाहाकडे तोंड केल्यावर जीपच्या छतावर असलेले सर्वजण आणि जीप ड्रायव्हर जीव वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उड्या मारतात, परंतु सर्वजण पाण्यात वाहून जातात. कुणीही घराबाहेर पडू नका असे आवाहन प्रशासन करत असून परंतु पाण्यासोबत मस्ती करणाऱ्या निष्काळजी लोकांची कमी या जगात नाही. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये प्रवाशांनी खचाखच भरलेली एक चारचाकी गाडी पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.